हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस छान आनंदाचा आणि सुखाने भरलेला असा जाऊ देत तुमचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा हरितालिका माता पूर्ण करू देत अशी तिच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तिकडे बघा अशी मस्ती सुरू आहे दोघांची, सारखं अजिबात पटत नाही, कंटिन्यू सुरू आहे. तर हाय गाईज, आज आहे हरितालिका. तर हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सर्वांना अखंड सौभाग्य लाभो सर्व माझ्या मैत्रिणींना अशी मी प्रार्थना करते. आणि ज्या कोणी कुमारिका असतील त्यांना त्यांच्या मनासारखा म्हणण्यापेक्षा त्यांची केअर, रिस्पेक्ट करणारा आणि त्यांचं मन जाणणारा असा लाईफ पार्टनर भेटू देत आणि ज्या काही सुवासनी आहेत त्यांचं सौभाग्य अखंड राहू देत अशी प्रार्थना करते.
माझी मम्मा
तर सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा हरतालिकेच्या आणि चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
तू नाही मम्मी तिकडं.
हाय गाईज, तर ही क्लिप आहे म्हणजे हरतालिकेच्या आदल्या दिवशी जेव्हा मी हरतालिकेचं सामान आणण्यासाठी गेले होते बाहेर बाजारामध्ये, तर तिकडे गेल्यानंतर आधी माझं थोडंसं बँकेमध्ये काम होतं, तर म्हटलं की आधी बँकेतलं काम करून घ्यावं, कारण कसं वेळ होतो तिथे आणि उशीर लागतो आणि सकाळ सकाळी जरा लवकर गेल्यानंतर बरं असतं, काम पटकन होतं तरी, नाहीतर मग परत लंच ब्रेक आला काय आला आणि दुपारनंतर मग अख्खा दिवस लागतो त्याच्यासाठी. त्यामुळे मी गेल्या गेल्या आधी बँकेत गेले, ते काम केलं आणि त्यानंतर मग मी पुन्हा बाहेर आले. तर माझं आज झालंय, आता बघू काय रिप्लाय येईल, तर सक्सेस होतंय नाही होईल कळेल. तर आता मी आलेले आहे लगेच हरतालिकेचं सामान घेण्यासाठी, कारण मला परत घरी जायचं आहे, ह्यांना जायचं आहे सेकंड शिफ्टला, त्यामुळे. आणि आता दुकानं काही थोडीफार आलेली आहेत गणपतीचे, तर गणपती मूर्ती वगैरे डेकोरेशनचं सामान वगैरे. तर आता मी आले हरतालिकेचं सामान घेण्यासाठी. कितीला आहे
ताट का?
हरतालिका आणि ते सगळं?
50ला ताट आहे, ही 50ला आहे, ही 30ला आहे आणि ही 20ला आहे.
तर बघा घरी आल्यानंतर मी सगळं सामान वगैरे आणून ठेवलं आणि ते एका साईडला ठेवून दिलं. बरंच सगळं साहित्य आणलं होतं, हरतालिकेच्या मूर्ती, हार वगैरे सगळं. त्याच्यानंतर मग सगळं आवरून घेतलं घरातलं, हे गेले कामाला. त्याच्यानंतर मुलांचं जेवण खाणं सगळं घरातलं, देवपूजा असेल काय असेल सगळं आवरलं आणि मग ह्यांच्या झोपण्याची वेळ झाली. तर आता म्हटलं हे दोघं झोपायला लागले तर झोपण्याआधी ह्यांना मेहंदी काढून घ्यावी, कारण माझ्या हातावर बघितले की पुन्हा ह्यांची ओरडाओरड होईल. त्यामुळे मग पहिले आधी म्हटलं की ह्यांच्याच हातावर काढावी, नाहीतर ते झोपतात. त्यामुळे आधी काढून घेते अंशूच्या हातावरती, म्हणजे तो जरा शांत बसेल. आणि अनिशची झाल्यानंतर मग आरूची. ॲक्च्युली मी इथे ना जेव्हा बोलत होते दोघांना सांगितलं होतं की मी फॅन बंद करा, तर अजिबात ऐकलं नाही, त्यामुळे फॅनचा खूप सारा आवाज येत होता. म्हणून मग मी इथे पुन्हा व्हॉइस म्यूट केला आणि मग पुन्हा व्हॉइस ओव्हर करते. तर आता मी ह्यांच्या दोघांच्याही हातावरती मेहंदी काढून झाल्यानंतर माझ्या हातावरती काढणार आहे. तर बघा, अंशूच्या हातावर अशी छानशी फुलं काढलेली, तर त्याने सगळं पुसून टाकलं. त्याचं काही कळत नाही, जेव्हा काढणार नाही तेव्हा त्याला काढायची असते आणि काढेल तेव्हा नको असते, असं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही झोपलो. आता दुसऱ्या दिवशी सकाळचं सगळं काम आवरल्यानंतर हरतालिकेची पूजा मांडून घेतलेली आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच किती उशीर झाला मला सगळं आवरण्यासाठी किंवा काय, कारण थोडाफार तुम्हाला हॉलचं लुक पण चेंज दिसत असेल. तर अशा प्रकारे म्हणजे हरतालिकेची पूजा मांडणी झालेली आहे. त्यानंतर लगेच म्हटलं की आता कथा वाचून घ्यावी, कारण कथा वाचून झाल्यानंतर पुन्हा मला सुवासिनींना सुद्धा हरतालिकेच्या हळदी कुंकवासाठी आणि वाण देण्यासाठी बोलवायचे, कारण मी दरवर्षी हरतालिके दिवशी सौभाग्याचं वाण देत असते आणि असं म्हटलं जातं की वाण दिलेलं चांगलं असतं. तर इथे आम्ही आरती करून घेतो आता.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
तर गाईज, आत्तापर्यंत तुम्ही बघितलं, ॲक्च्युली मला ना जास्त शूट नाही करता आलं, कारण आज आम्ही म्हणजे आधी साफसफाई झाली होती थोडीफार, पण जी काही सामानांची हलवा म्हणजे हलवायचे होते सामान इकडचं तिकडं कसं सेटअप करायचं काय, तर हे सगळं करायला आम्हाला आज खूप वेळ झाला आणि मला पूजा मांडायला पण वेळ झाला, कारण पूजा अशी खाली मांडायला जमतच नाही मला, कारण खाली मांडली की अनिश काही ना काही त्याचा उद्योग करत असतो. त्यामुळे जी आरास असते आराशीतच मी दरवर्षी पूजा मांडते. तर ह्या वर्षी आरास ही खूप लेट केली आम्ही, अगदी हरतालिकेच्या दिवशी म्हणजे 10-11 नंतर सुरुवात केली. त्यामुळे माझं सगळं म्हणजे आरास करून आवरायला त्याला उशीर झाला. परत घरातलं सामान वगैरे हलवल्यानंतर म्हणजे बरीचशी धूळ वगैरे पुन्हा जमा झाली, मग ते सगळं क्लिनिंग केलं आधी घरातलं सगळं व्यवस्थित आणि ह्यांचं टिफिन वगैरे, मग त्याच्यानंतर मी निवांतपणे पूजा वगैरे मांडायला घेतली. त्यामुळे ती नाही शूट केली. थोडंसं मी पूजा वाचताना शूट घेतलं, मे बी मला माहीत नाही ते शूट झालंही नाही झाले, तर झालं असेल तर ते नक्की म्हणजे मी ॲड केलं असेल पुढे. हे असं सुरू आहे. तर आत्ताच मी सगळ्या सुवासिनींना बोलवलेलं आहे. ॲक्च्युली मी आदल्या दिवशी बोलवते, म्हणजे ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी फक्त हळदी कुंकवासाठी, आणि विसर्जन आपण ज्या दिवशी करतो पूजेचं तर त्या दिवशी म्हणजे उद्यापन म्हणजे आपण म्हणतो ना विसर्जन पूजेचं करतो त्या दिवशी मी वाण देते दरवर्षी. तर वाण देते मी, म्हणजे की 7 सुवासिनींना किंवा 5 सुवासिनींना, 12 सुवासिनींना असं जसं असेल तसं. तर वाण देते हळदी कुंकवाचा जे काही असेल ते. तर यावेळेस थोडंसं सिम्पलच केलं आहे सगळं, कारण आत्ताशी हे थोडेसे रिकवर झालेत, थोडे आजारी पडलेले हॉस्पिटल हे त्याच्यातून, त्यामुळे जास्त काही नाही, मोजक्यात सुवासिनींना बोलवलं, 7 सुवासिनी, कारण आता आम्ही नवीन ठिकाणी राहायला आलो, त्यामुळे थोडंसं हे पण होते. पहिले कसं त्या जिथे राहायचं तिथे पूर्ण सगळे ओळखीचे होते, त्यामुळे आणि जवळजवळ होते. तर आता तिकडचे काही जणांना बोलवलेलं, पण सगळ्यांनाच बोलवणं शक्य नाही, कारण लांब पण आहे थोडंसं. आणि रात्रीच्या वेळी संध्याकाळी मी हळदी कुंकवाला बोलवलं. तर आता इथले थोडेफार आले होते, हळदी कुंकू झालं, वाण पण दिलं मी आत्ताच, कारण उद्या मला पूजा विसर्जन करून सकाळचं आवरून आम्हाला गणपती आणण्यासाठी जायचं आहे, गणपती स्थापना करण्यासाठी. त्यामुळं खूप वेळ होऊ शकतो पुन्हा जर उद्या पण म्हणजे ते विसर्जन करण्याआधी सगळ्यांना बोलावणं, वाण वगैरे देणं, त्यामुळे मी आत्ताच केलं. पण ते शूट नाही घेतलं, कारण की म्हणजे सगळे नवीन लेडीज होते आणि मग प्रत्येकाचा कम्फर्ट एक असतो आणि आपल्यामुळे कोणालाही त्यांची प्रायव्हसी हे नको व्हायला, म्हणून मी कोणाला म्हणजे शूट नाही घेतला. तर आत्ता सगळी पूजा वगैरे झाली आहे पूर्णपणे. बघा, तर इकडे आहे आपली हरतालिकेची पूजा, इकडे रोजचा देवपूजा देववार आहे. आणि आता सगळा हॉल रिकामा केला आहे. मी एक व्हिडिओ करेल किंवा म्हणजे ह्याच्यानंतरच येईल शक्यतो, तर त्या व्हिडिओमध्ये सगळं शेअर करेल मी पूर्ण लुक, म्हणजे हॉल रिकामा करून थोडंसं घराचा लुकच चेंज झालेला आहे, सामान वगैरे इकडे तिकडे शिफ्ट केल्यामुळे. तर नक्कीच तोसुद्धा व्हिडिओ मी शेअर करेल लवकरच. आता हे सगळी धावपळ सुरू आहे गणपतीची याच्यामुळे, तर करेन लवकरच शेअर करेल मे बी ह्याच काही दिवसांमध्ये. तर चला, तुमची सर्वांची हरतालिकेची पूजा कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.